गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये आज वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी महिलांनी वडाच्या झाडाला फेऱ्या मारून सात जन्मी हाच पती मिळावा अशी देवाचरणी प्रार्थना केली. यावेळी वडाला प्रदक्षिणा घालण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. तर एकीकडे उन्हाचा तडाखा वाढत असल्यामुळे महिलांनी सकाळीच वटपौर्णिमेची पूजा करून घेतली. इचलकरंजी शहर परिसरासह ग्रामीण भागामध्ये आज महिलांचा वटपौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. साहित्य खरेदी करण्यासाठी महिलांनी बाजारपेठेमध्ये गर्दी केली होती. केळी, बांगड्या, आंबे, पाने, गजरा खरेदी करायला बाजारपेठ फुलली होती. आज सकाळपासूनच महिला सजून नटून थटून वडाच्या पूजेला बाहेर पडल्या होत्या. यावेळी सात जन्म हाच पती मिळो अशी देवाचरणी प्रार्थना केली. महिलांनी वडाच्या झाडासमोर केळी, पंचामृत प्रसाद म्हणून ठेवण्यात आला. तसेच महिलांनी एकमेकींना ओवाळून शुभेच्छा दिल्या व हळदी कुंकू एकमेकांना लावण्यात आले व ओटी भरण्यात आली. तसेच महिलांनी झिम्मा फुगडी खेळ करून पारंपरिक पद्धतीने खेळ खेळून उत्साहात वटपौर्णिमा साजरी केली. यावेळी शहरातील असंख्य महिलांनी आज वटपौर्णिमा उत्सव आनंदात साजरा केला.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.